दारू पिऊन त्रास देणाऱ्या मुलावर वडिलांनी केला कुऱ्हाडीनं हल्ला, वडिलांना पोलिसांनी घेतलं ताब्यात, हल्ल्यात तरुण गंभीर जखमी. दारू पिऊन सतत त्रास देणाऱ्या आणि पैसे मागणाऱ्या मुलावर वडिलांनी कुऱ्हाडीनं आणि चाकूनं वार करून खुनी हल्ला केल्याचा प्रकार कर्नाळ तालुका मिरज येथील वसंतदादा नगरमध्ये दुपारी अडीचच्या सुमारास घडला. या हल्ल्यात मुलगा विनायक तातोबा नरळे वय अठ्ठावीस हा गंभीर जखमी झाला आहे. सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात याबाबत नोंद झाली आहे. संशयित वडील तातोबा नामदेव नरळे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
पोलिसांनी दिलेली माहिती अशी, कर्नाळे येथील विनायक नरळे याला दारूचं व्यसन आहे. रोज दारूसाठी तो वडिलांना पैसे मागून त्रास देत होता. पैसे न दिल्यास शिवीगाळ, दंगा करणं असा त्रास देत होता. तसेच रात्री दारू पिऊन आल्यानंतर आई वडिलांना त्रास देत होता. बऱ्याच वेळा समजावून सांगूनही तो ऐकत नव्हता. त्यामुळे आई वडील त्रासाला वैतागले होते. बुधवारी दुपारी देखील त्यानं वडिलांना दारूसाठी पैसे मागितले. वडिलांनी नकार देता शिवीगाळ करू लागला. सततच्या त्रासाला कंटाळलेल्या वडिलांनी रागानं लाकूड तोड्याच्या कुऱ्हाडीनं आणि चाकूनं विनायकवर हल्ला केला. त्याच्या छातीवर, पोटावर आणि पाठीवर वार केले. हल्ल्यात विनायक गंभीर जखमी झाला. जखमी विनायकला शेजारील नागरिकांच्या मदतीनं सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारास दाखल करण्यात आलं आहे. विनायकची आई सुनीता नरळे यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात याबाबत फिर्याद दिली आहे. त्यानुसार तातोबा नरळे याच्या विरुद्ध रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.